ओवाळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघाच्या कार्य अहवालाचे प्रकाशन परिवहन मंत्री तथा ओवाळा माजीवाडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. काही राजकीय पक्ष वचननामा जाहीर करतात, परंतु मी निवडणुकीच्या तोंडावर वचनपूर्ती पुस्तिकेचे प्रकाशन करत आहे, ह्याचा मला आनंद आहे. तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी ओवाळा माजीवाडा मतदारसंघाला मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे आपल्याला दिलेल्या वचनाची मी पूर्तता करू शकलो, ह्याबद्दल शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो. आपले दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले, त्यांचे अभिनंदन. ओवाळा माजीवाडा मतदारसंघासह ठाण्यात महायुतीचे सर्व उमेदवार येत्या सोळा जानेवारीला विजयी होतील आणि महायुतीचा भगवा ठाणे महानगरपालिकेवर फडकवला जाईल, असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी यावेळी व्यक्त केला. आपल्या मतदारसंघात ऐंशी ते नव्वद टक्के विकास कामे पूर्णत्वास नेली आहे. ठाणे मेट्रो क्लस्टर डेव्हलपमेंट, स्वर्गीय इंदाबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस रुग्णालय, वाघबीळ चौपाटी वाघबीळ येथे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब कलादालन, भारतरत्न लता मंगेशकर संगीत गुरुकुल, जलतरण तलाव, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, धर्मवीर आनंद दिघे साहेब जिमखाना व क्रीडा संकुल, विविध समाज भवन, पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमी अशा विविध प्रकल्पातून विकासाचे ठाणे भविष्याचे ठाणे आकार घेत आहे. ही केवळ वचनपूर्ती नाही, तर मायबाप जनतेने माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाची पोच पावती आहे. यावेळी ओवाळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी पूर्वेश सरनाईक, प्रभाग क्रमांक एक साजन कासर, प्रभाग क्रमांक चार राकेश मोदी, प्रभाग क्रमांक पाच संदीप नटे, गणेश टाक, प्रभाग क्रमांक सहा संतोष धमाले, प्रभाग क्रमांक सात भगवान देवकत्ते, प्रभाग क्रमांक आठ वीरेंद्र पंडित, प्रभाग क्रमांक चौदा विराज निकम आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांचं स्वागत. ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघातील विकास कामांचा आढावा आपल्यासमोर मांडण्यासाठी आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस राज्याची धुरा सांभाळत होते त्यावेळेस त्यांनी ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघासाठी फार मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला आणि त्यामुळे ह्या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणात विकास झाला आणि त्या विकासाच्या जोरावर आम्ही पूर्ण ठाणे महापालिका हद्दीमध्ये तर मतं मागणारच आहोत, परंतु एकनाथ शिंदे साहेबांचे धन्यवाद यासाठी आम्ही देणार आहोत की फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला हा मतदारसंघ नवीन ठाण्याच्या धर्तीवर घोडबंदरचं विस्तारीकरण होत असताना या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास निधी लागणार होता. ठाणे महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती तशी नसल्याकारणानं निधीची आवश्यकता होती आणि त्या भागाचा आमदार म्हणून दोन हजार तेवीस साली जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी धुरा घेतली तेव्हा त्यांच्याकडे मी विविध जी विकास प्रकल्प होती त्याची माहिती दिली आणि त्यांना विनंती केली की या मतदारसंघामध्ये विस्तारीकरण होत आहे, नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढते, तर यासाठी आपण मला निधी द्यावी. आणि त्या माध्यमातून तुम्ही जर हे पुस्तक बघितलं, जे काही राजकीय पक्ष वचननामा जाहीर करतात, परंतु मी एकनाथ शिंदे साहेबांचे आभार यासाठी मानेल की निवडणुकीच्या तोंडावर मला वचनपूर्ती त्यांना सर्वसामान्य जनतेसाठी ही आज तुमच्या माध्यमातून मी ही पुस्तिकेचं प्रकाशन करतोय. प्रामुख्यानं तुम्ही जर बघाल तर ठाणे मेट्रो असू द्या, भाईंदर ते ठाणे उन्नत मार्ग असू द्या, Matoshri Matore Indirabai Baburao Sarnaik super speciality cashless hospital असू द्या, वाघबीळ येथे उभारण्यात येणारं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कला दालन, उपवन तलावाच्या सुशोभीकरणामध्ये बाकीच्या गोष्टी ज्या विकासाच्या दृष्टीनं आहे ते करत असताना विठ्ठलाची एकावन्न फुटाची मूर्ती त्या ठिकाणी केली. भारतरत्न लता मंगेशकर संगीत गुरुकुलाचं काम आता पूर्णत्वावर आहे. टोगो व्हॅन महापालिकेच्या माध्यमातून आम्ही कार्यरत केलेले आहे. सिंधुताई सकपाळ प्रशिक्षण केंद्राचं लोकार्पण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. साहित्यिक बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर उभं राहिलेलं आहे. पाच जलतरण तलावाचं लोकार्पण केलेलं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचं काम जवळजवळ सत्तर टक्के पूर्ण झालं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं उपवनला ज्या जिमखाना आहे त्याचंही काम पन्नास टक्के पूर्ण झालेलं आहे. तर उपवनचं म्युझिकल फाउंटन आणि त्याचबरोबर कासार वडवली आणि ओवळा मोगरपाडा येथील म्युझिकल फाउंटन अतिशय चांगल्या प्रकारे काम पूर्ण होऊन चालू झालेलं आहे. वाघबीळ येथे नवीन चौपाटी आपण करतोय, तर विविध चौकाचे सुशोभीकरण करून चांगल्या प्रकारचं घोडबंदर रोडला एक वेगळं नवीन ठाणं ज्या पद्धतीने निर्माण होत आहे तर त्याला जास्तीत जास्त निधीचा आपण उपयोग करून सुंदर सुंदरतेमध्ये भर आणतोय. वर्तकनगरला आनंदीबाई जोशी रुग्णालयासाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी हा शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाला आहे. विविध समाज भवनाचं काम चालू आहे. मराठा समाज भवनाचं काम सुद्धा आता अर्ध झालेलं आहे. महिला बचत गट भवन झालेलं आहे. सुधाकर चव्हाण बहुउद्देशीय इमारत, आगरी कोळी भवन, लेखा लेवा पाटील समाज, बारा समाज भवन एकत्रितपणे आणि प्रामुख्यानं बऱ्याच मतदारसंघातील बऱ्याच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. तर घोडबंदर रोडला नवीन उड्डाणपुलांची निर्मिती सुद्धा झालेली आहे. फुटबॉल टर्फ उभारलेले आहे. तर आनंदनगर येथे ठाणे ठाण्यातील पहिला हा सिंथेटिक ट्रॅकचं काम आता सुरुवात झालेली आहे. वारकरी भवन आणि सामाजिक भवनांचे लोकार्पण झालेले आहे आणि प्रामुख्यानं येऊरला आपण जलस्रोत निर्माण व्हावा यासाठी त्या ठिकाणी बंधारे निर्माण केलेले आहे, त्याचाही फायदा आपल्याला होतोय. पाळीव प्राण्यांसाठी जी स्मशानभूमी आपण अंत्यविधी केंद्र जे केलेलं आहे त्याला फार प्राणी मित्रांकडनं प्रतिसाद लाभतोय, ते सुद्धा आपण माजिवडा गाव येथे केलेलं आहे आणि त्याच ठिकाणी अत्याधुनिक स्मशानभूमी केलेली आहे. सगळ्या तलावांचं सुशोभीकरण करत असताना गेल्या वर्षी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि धर्मसंसदेमध्ये तशी घोषणा केली. येऊर येथे आदिवासी मुलामुलींचं वसतिगृह करतोय आणि त्याच धर्तीवर आपण भाईंदरपाडा येथे वसतिगृहाचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. चिंतामणराव देशमुख एज्युकेशन सेंटर हे वसंत विहारला आपण निर्माण करत असून त्याचंही काम फार मोठ्या दिवा दिमाखात चालू आहे. तर सोलार दिवे हे येऊर परिसरामध्ये वन खात्याची परवानगी विद्युत खांबांना न मिळाल्यामुळे आपण बसवलेले आहे. वॉकवे आणि सायकलिंग ट्रॅकचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि त्याचबरोबर आपण मोगरपाडा येथे N C F M C A club च्या माध्यमातून एक कन्व्हेन्शन सेंटर निर्माण करतोय. जलवाहतूक करायची आहे, रोपवे सेवा करायची आहे. ठाणे अंतर्गत मेट्रोसाठी शिंदे साहेबांनी दे केंद्राकडून निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि चोवीस तास पाणी उपलब्ध होण्यासाठी आपण बोरजे धरणातनं शंभर एम एल डी पाणी तरी आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्न करतो आणि ते सुद्धा लवकरात लवकर आपल्याला मिळेल आणि त्याचबरोबर काळू नदीच्या कामाला सुद्धा चालना देतोय. घनकचरा व्यवस्थापन, वाहतूक कोंडीमुक्त आपलं शहर आणि त्याचबरोबर ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये प्राणी संग्रहालयासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय आणि अशा पद्धतीनं ही विकास कामं एकनाथ शिंदे साहेबांनी फक्त दिलेल्या निधीतून आपण करतोय आणि त्याची बरीच पूर्तता ही झालेली आहे, लोकार्पण झालेलं आहे, भूमिपूजन झालेलं आहे आणि मला खात्री आहे की ह्या इलेक्शन नंतरच जी मेट्रो ठाण्याची आहे त्या मेट्रोला सुद्धा ग्रीन सिग्नल मिळालेलं आहे आणि पुढल्या एक ते दोन महिन्यामध्ये ती मेट्रो सुद्धा चालू होईल. इलेक्शनच्या आचारसंहितेमुळे ते काही आपल्याला करता आलं नाही, परंतु ह्या शहराचा विकास करत असताना प्रामुख्यानं आपल्याला कल्पना आहे की विधानसभेचा सदस्य म्हणून मी पाठपुरावा जरी केला असेल तरी राज्य शासनाकडून मिळालेल्या सगळ्या निधीमुळे ही सगळी विकास कामं होऊ शकली आणि भविष्यामध्ये सुद्धा ही विकास कामं कशी लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
प्रामुख्यानं ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे दोन उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत, शीतल ढमाले आणि त्याचबरोबर आमची चव्हाणताई, ह्या सुद्धा दोन उमेदवार निवडून आलेले आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. पण उर्वरित उमेदवारांना सुद्धा आम्हाला खात्री आहे की समोरच्या सर्वांचं डिपॉझिट जप्त करून आमचे सर्व शिवसेना भाजपचे उमेदवार निवडून येतील. आणि प्रभागनिहाय कालच काही लोकांनी जरी आक्षेप घेतला असेल तरी या भागाचा आमदार म्हणून मी राजकीय क्षेत्राशी संबंधित नसलेले काही प्रभारी नेमलेले आहेत, जेणेकरून नियंत्रण जे आहे ते विविध आमची जी विकास कामं आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हे सगळे आमचे जे प्रभारी आहेत, म्हणजे प्रभाग क्रमांक एक मध्ये साजन कासार आहे, प्रभाग क्रमांक चार मध्ये राकेश मोदी आहे, प्रभाग क्रमांक पाच मध्ये संदीप नटे आणि गणेश टाक आहेत, प्रभाग क्रमांक सहा मध्ये संतोष ढमाले आहेत, प्रभाग क्रमांक सात मध्ये भगवान देवकाते आहे, प्रभाग क्रमांक आठ मध्ये वीरेंद्र पंडित आहे, प्रभाग क्रमांक चौ चौदा मध्ये विराज निकम आहेत. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर पूर्वेश सरनाईक ह्या एकशे सेहेचाळीस मतदारसंघातील आपले शिवसेना भाजपचे सर्वच्या सर्व उमेदवार कसे निवडून येतील आणि जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे मला खात्री आहे की माझ्या मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष युतीचे सर्वच्या सर्व उमेदवार बहुमताने निवडून आलेले आपल्याला सोळा तारखेच्या रिझल्टवरनं दिसतील.
प्रताप जी, आपके विकास काम के इसमें पहला आपका मेट्रो का है, तो मेट्रो फुल फ्लेज कब तक चालू होगी? और सेकंड पॉइंट क्लस्टर का है, क्लस्टर का क्या प्रोग्रेस चल रहा है?
नहीं, क्लस्टर का तो प्रोग्रेस चल रहा है. अभी आपको भी पता है कि शिंदे साहब के मतदार संघ किशन नगर में अभी क्लस्टर की बहुत सारी इमारतें जो है वो पूरी होने को आया. मेरे विधानसभा क्षेत्र में लोकमान्य नगर में हम क्लस्टर में लिया, मगर आ, आ, उसमें भी अभी सब सर्वे का सर्वेक्षण का काम चालू है. लोक प्रतिनिधि नहीं होने की वजह से थोड़ा सा लोकमान्य नगर का क्लस्टर का जो डेवलपमेंट है वो थोड़ा स्लो हो गया था, मगर ये इलेक्शन होते ही हमारे सभी लोक प्रतिनिधि काम पे लग जाएंगे और क्लस्टर का प्रोजेक्ट जो है जैसे किशन नगर में फास्ट चल रहा है उसी तरह से लोकमान्य नगर में भी आगे आएगा.
सर, मेट्रो का क्या मेट्रो
सर, मेट्रो.
मेट्रो का तो आगे के दो महीने में मेट्रो का काम जो है वो कंप्लीट होने को आया है, ट्रायल रन भी उसकी हो गई है. आगे के दो या मैक्सिमम तीन महीने में मेट्रो जो गायमुख से है वो चालू हो जाएगी.
टप्पे टप्पे में होगा क्या पूरा?
नहीं नहीं, टप्पे टप्पे पे हो.
सर, अ, मुंबईत अ, नवाब मलिक म्हणतात आहे, मुंबईत आमचे तीस पेक्षा जास्त उमेदवार आहेत, ते निवडून येतील आणि आम्हाला घेतल्याशिवाय तुमचा महापौर बसणार नाही, असं नवाब मलिक म्हणतात.
बघा काय असतं की प्रत्येक पक्ष हा जास्तीत जास्त त्यांचे उमेदवार निवडून येतील ह्या विश्वासामध्ये असतो, कारण उमेदवारांना तेवढं त्यांना स्थैर्य देण्यासाठी त्यांना ती भूमिका घ्यावी लागते. परंतु आता नवाब मलिक तसं म्हणतायत, आंबेडकर साहेब सुद्धा तसंच म्हणतायत, काँग्रेस सुद्धा तसंच म्हणतंय. प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की आपला उमेदवारच सगळ्यात जास्त मतानं आपल्या आपल्या परिसरातून निवडून येईल. परंतु मला एक गोष्ट ह्या ठिकाणी आपल्याला सांगावीशी वाटते की आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्य कार्यकाळामध्ये आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून ते करत असलेल्या कामामुळे एवढी विकास कामं ह्या मुंबईमध्ये झालेली आहे, ठाण्यामध्ये झालेली आहे. त्या विकास कामांच्याच जोरावर मुंबई आणि ठाण्यामध्ये शंभर टक्के महायुतीचे सरकार येणार आणि महापौर हा महायुतीचाच बसणार.
सर, आपण जर बघितलं, संजय राऊतनी आज पत्रकार परिषद घेतली आणि मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा झापला होता आणि त्यामुळे संजय राऊत म्हणाले की तुम्हाला भीती वाटते म्हणून तो पुतळा झापला.
हो, बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही चाललेलो, आम्हाला कशाला भीती वाटेल मला सांगा. तुम्ही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला मूठमाती दिलेली आहे, कारण बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे आणि तुम्ही मात्र हिरवी शाल पांघरून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आतापर्यंत उभे होतात आणि त्या हिरवी शांगी शालीचा काही परिणाम आता होत नाही. म्हणून तुमच्या भावाला ज्याला वीस वर्ष तुम्ही बाहेर ठेवलं होतं त्याला आता मातोश्रीचे आणि सेना भवनाचे दरवाजे उघडे करून त्याच्यासमोर तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही लढताय. काही ठिकाणी त्यांच्या उमेदवाराच्या समोर सुद्धा तुम्ही उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला बाळासाहेबांचं नाव घ्यायचा नैतिक अधिकार उरलेला नाहीये.
सर, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एस इंडियाचा सर्वे आला, ज्यामध्ये भाजप आणि शिंदेना हिंदी भाषिकचा सर्वात जास्त कौल आहे, तर मराठी भाषेचा कौल आहे तो ठाकरे आणि मनसेला दिसून येत आहे.
तर बघा, हे सर्वेच्या रिपोर्टवर आम्ही काही विश्वास ठेवत नाही. आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून सगळ्यांना रिंगणात उतरवलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की एकशे पन्नास पेक्षा जागा जास्त जागा ह्या शिवसेना भाजप युतीच्या येईल आणि हिंदुत्व विचाराचा मराठी महापौर हा मुंबई महापालिकेवर बसेल याची आम्हाला खात्री आहे.
सर, मनसे नेते अविनाश जाधव यांनी एक गंभीर आरोप केलाय, तो म्हणजे आमचे जे उमेदवार आहेत ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी नेले जातात पोलीस अधिकाऱ्यांकडून आणि त्यानंतर जे उमेदवार आहेत त्यांचा अर्ज लगेच मागे होतो.
मला एक गोष्ट सांगा, आज
साहेब याला साहेब याला धरून साहेब याला धरून पुढे त्यांनी याच आधारावरती आणि काही दुसऱ्या आधार याच्या आधारावरती उच्च न्यायालयामध्ये त्यांनी याचिका दाखल केलेली की या बिनविरोध ज्या निवडणूक झाल्या त्या तात्काळ स्थगित कराव्या.
एक गोष्ट आहे की ज्यांना पराभव समोर दिसत असेल ते ह्या अशा गोष्टींचा उपयोग आपल्या माध्यमातून करत असतात. न्यायालयात जाण्याची त्यांची भूमिका आहे, त्यांनी न्यायालयात जावं, न्यायालयात जो निर्णय देईल तो सर्वांना बंधनकारक असेल. परंतु एक गोष्ट त्यांनी विसरता कामा नये की आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब हे काम करतायत. आता तुम्ही ज्यांच्याबरोबर बसता ते जितेंद्र आव्हाड, तुम्ही स्वतः, राजन विचारे किंवा अन्य लोक काही एकनाथ शिंदे साहेबांच्या घरी आतापर्यंत कधी गेले नाही का? त्यांचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही काढलेले नाही. लोक काही ना काही काही ना काही कामासाठी त्यांच्या घरी जात असतात, चोवीस तास त्यांच्या घराचे दरवाजे उघडे असतात. आता कोणी जर कामाला जात असेल, तो उमेदवार जरी असेल तरी तो वैयक्तिक त्याचं काही काम असू शकतं किंवा शिंदे साहेबांना त्यांनी असंही सांग सांगितलं कदाचित असेल की बाबा मला जबरदस्ती बोलवून अविनाश जाधवांनी किंवा ज्या पक्षाचा उमेदवारी अर्ज मी दाखल करतात त्यांनी मला जबरदस्ती उमेदवारी अर्ज दाखल करायला सांगितला. या तक्रारी घेऊन ठाण्याचे प्रमुख म्हणून किंवा ठाणे महापालिकेमध्ये गेली अनेक वर्ष सत्ता स्थापन करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःचं वलय आणि वर्चस्व निर्माण केलेलं आहे आणि त्याचा आधार घेऊन अनेक लोकांना त्यांनी न्याय दिलेला आहे. तुमच्या उमेदवारांना जर गरज असेल आणि त्यांच्या घरी जाऊन ते जर लाईनीत उभे राहून जर न्याय मागत असतील तर शिंदे साहेब त्यांना निश्चितपणे देईल. त्याचा एवढा व्हिडिओ वगैरे दाखवून तुम्ही काही मोठं काहीतरी दाखवताय असं करण्याचा काही प्रयत्न करू नये.
सर, वर्षा गायकवाडने आरोप केलाय की सिटी फ्लो नावाची जी बस आहे संपूर्ण मुंबईमध्ये चालते चार हजार सहाशे, ती ठाण्यातल्या कुठल्या मंत्र्यांच्या नावाखाली चालते असे देखील त्यांनी आरोप केले.
कोणी केले आरोप?
वर्षा गायकवाड.
नाही, मला कल्पना नाही. वर्षाताईंनी त्या संदर्भात मला लेखी निवेदन द्यावं. राज्यामध्ये रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबेर असू द्या, सिटी ब्ल्यू असू द्या किंवा कुठल्याही गाड्या असू द्या, अशा जर काही अनधिकृतपणे चालणाऱ्या बसेस असेल, टॅक्सी असेल, रिक्षा असेल, बाईक असेल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. गेल्याच महिन्यामध्ये रॅपिडोनं आणि उबेरनं अशा प्रकारे काहीतरी बेकायदेशीर वाहतूक केली होती, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि जवळजवळ तीस ते बत्तीस लोकांवर गुन्हे दाखल केले आणि आम्ही फक्त ड्रायव्हरवर गुन्हे दाखल करून थांबलो नाही तर त्यांच्या डायरेक्टरवर आम्ही गुन्हे दाखल केले. त्यामुळे भविष्यामध्ये असे प्रकार ते करणार नाही.
सर, आदित्य ठाकरे म्हणतायत की कोस्टल रोडचा खोटा प्रयत्न केलेला आहे, श्रेय घेण्याचा खोटा प्रयत्न केलेला आहे.
कोस्टल रोड आता पाच वर्ष हे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कोस्टल रोडला मंजुरी दिली होती. त्या कोस्टल रोडच्या परवानग्या सेंट्रलकडनं घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न म्हणजे एवढा प्रयत्न केला जेवढा प्रयत्न राज्यातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केला नाही आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये कोस्टल रोड चालू झाला. सर्व परवानग्या त्यांनी केंद्राकडनं घेतल्या. त्या सी आर झेडच्या परवानग्या असू द्या, मँग्रोव्हच्या परवानग्या असू द्या, पर्यावरणच्या परवानग्या असू द्या, सगळ्या परवानग्या घेऊन जर तो कोस्टल रोडला त्यांनी सुरुवात करून दिली असेल आणि त्याचं श्रेय जर शिवसेना भाजप युतीची मंडळी घेणार नाही तर काय तुम्ही घ्याल? तुम्हाला कशाला, तुम्ही तर घरी बसलेला होतात, ऑनलाईन सगळे प्रकार तुम्ही करत होतात, जे जे नको नको ते ते. त्यामुळे मला असं वाटतं की विकासाचं श्रेय घेण्याचा अधिकार हा महायुतीला आहे आणि देवेंद्रजी आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हा विकासाचं श्रेय घेत असतील आणि त्या माध्यमातून लोकांना जर मतं मागत असतील तर चुकीचं काय आहे?
सर, बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा
आपके विधानसभा क्षेत्र के अंतर्गत ही कुछ वार्डों में बगावत हुई है.
ए हितेश, झाला प्रश्न दादा, हो दादा.
उदाहरण के तौर पर वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक चार में कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक जी हैं, वो युवा सेना के कार्यकर्ता हैं, वो बगावत करके चुनाव लड़ रहे हैं. तो इसका क्या असर पड़ेगा?
नहीं नहीं, बगावत का परिणाम तो कुछ होने वाला नहीं है. जो भी बगावत करने वाले लोग हैं, उनको एकनाथ शिंदे साहब ने और हमने सूचना दी है कि आप फॉर्म विड्रॉ करो. उन्होंने फॉर्म विड्रॉ किया नहीं, मगर हमारी ये भी कोशिश चालू है कि जो भी बगावत करने वाले लोग हैं, उन्होंने जो है अपना भले अभी पर्ची जो है वो भरी है, मगर शिवसेना भाजपा युति के उम्मीदवार जो है उनको समर्थन देना चाहिए. वो अगर ऐसे ही काम करेंगे तो जो जो बगावत मेरे ही मतदारसंघ में नहीं बल्कि ठाणे में जो जो अगर उम्मीदवार बगावत के माध्यम से अगर इलेक्शन के लिए खड़ा हो रहा है तो उनके ऊपर कड़ी कार्रवाई की जाएगी.
साहेब, एक परिवहन विभागाचा प्रश्न झाला निलेश. जालन्यामध्ये एक फेक लर्निंग लायसन्सची वेबसाईट ओपन झालेली आहे. ऐंशी रुपयामध्ये आर सी बुक, सात रुपयामध्ये लायसन आणि याचे कनेक्शन काश्मीरच्या कुपवाडामध्ये दहशतवाद्यांशी निघाले. तिथून देखील एकाला अटक केली, बिहारमधून उत्तर प्रदेशमधून अटक केलेली आहे. हे जवळपास अशा पाच ते सहा लिंक्स ज्याच्यावरती हे अशा पद्धतीनं लायसन्स बोगस बनवून दिले जायचे. कोणती उपस्थिती नाही, कोणती टेस्ट नाही.
ही वस्तुस्थिती आहे.
एक मिनिट, एक प्रकारे दहशतवादाचा धोका यामधून निर्माण झाला.
नाही, ही वस्तुस्थिती आहे की जालन्यामध्ये काही बिहारमधनं खोटी आणि चुकीच्या पद्धतीने वेबसाईट निर्माण करून लर्निंग लायसन्स जे आहे ते बोगस देण्यात आलं. अवघ्या सत्तर रुपयामध्ये वगैरे ते बोगस लर्निंग लायसन्स देण्यात आलं होतं आणि ती माहिती आर टी ओच्या अधिकाऱ्यांना कळताच ताबडतोब आमच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली आणि त्यामध्ये एफ आय आर दाखल केलेला आहे. आता एफ आय आर दाखल केल्यानंतर पोलीस त्याची चौकशी करतील आणि जे दोषी आहे त्यांना अटक तर करतीलच, परंतु त्यामध्ये दहशतवादी कृत्य करणारे काही मंडळी जर असेल तर त्यांच्यावर निश्चितपणे कठोर कारवाई केली जाईल आणि अशा प्रकारचा जो सायबर क्राईमच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं सर्वसामान्यांना फसवण्याची प्रक्रिया जर ती कोणी करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर प्रक्रिया ही चालू आहे. आर टी ओ डिपार्टमेंट त्या ही घटना जी आहे अतिशय गंभीरतेनं आमच्या डिपार्टमेंटनं ही घेतलेली आहे.
पण साहेब, याच्यामध्ये काही परिवहन विभागाकडून काही केलं जाणार? कारण का
नाही, एफ आय आर दाखल केलेलं, आता पुढची कारवाई पोलीस करतील.
कारवाई तर नाही म्हणतोय, ज्या ऑनलाईन वेबसाईट ज्या आहेत तिथून लायसन्स काढले जातात, लोक सर्रास त्यामध्ये फसले जात आहेत, त्याच्याकरता
म्हणूनच आहे. आता शेवटी कसं आहे की हे आमचं काम नाही आहे, हे पोलिसांचं काम आहे, सायबर क्राईमचं काम आहे. सायबर क्राईमला त्याबाबत आम्ही कळवलेलं आहे आणि एफ आय आर दाखल केलेलं आहे, पण ही फार गंभीर बाब आहे म्हणून आर टी ओ डिपार्टमेंटनं अतिशय चांगल्या प्रकारे त्या प्र प्रकारची छानबीन व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी लवकरात लवकर अशी मागणी केलेली आहे आणि भविष्यामध्ये अशा प्रकार घडू नये यासाठी सुद्धा आमचं डिपार्टमेंट सक्षमपणे त्याला सामोरं जाईल.
जनजागृतीबद्दल काय करणार? कारण का
नाही, करणं गरजेचं आहे, जनजागृती करणारच. अशा चुकीच्या पद्धतीने आज जालन्याला झालं, उद्या ठाण्याला होईल, परवा अन्य ठिकाणी होईल, त्यामुळे जनजागृती सुद्धा आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून निश्चितपणे केली जाईल.
सर, भाजपचे माजी आमदार आहेत, त्यांनी असं एक विधान केलंय की अंबरनाथ बदलापूरमध्ये धनुष्यबाणाचा सुपडा साफ केलाय, आता उल्हासनगरमध्ये देखील होईल असं देखील म्हणतात.
नरेंद्र पवार.
हां
ठीक आहे, आता कोण कुठे काय बोलतं त्याचा प्रत्येक गोष्टीचा विचार असा करून जर त्याला उत्तर आम्ही देत बसलो तर ते योग्य होणार नाही.
अक्षय
शेवटी शिवसेना भाजप युती ही मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये अभेद्य.
भारी कर खरं भारी कर.
काही ठिकाणी युती होऊ शकली नाही, परंतु त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीनं निवडणुका लढवत आहे.
साहेब, कलमा पडणारी मुस्लिम महिला ही मुंबईची महापौर होईल असं वारिस पठाण म्हणाले.
ओके. अरे, एक महापौर होण्यासाठी किंवा महापौर पदाची स्वप्न बघत असताना आपले तेवढे उमेदवार एक दोनशे सत्तावीस पैकी किमान एकशे पंधरा त्यांचे निवडून येणं गरजेचं आहे. त्यांचा एक उमेदवार निवडून येणार नाही आणि महापौर पदाची स्वप्न बघणार तर त्यांच्या प्रश्नांना उत्तर न दिलेलं बरं.
संजय राऊत.
दोन प्रश्न आहेत. एक तर आज संध्याकाळी एक प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, ज्यामध्ये संजय राऊत इथे येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर राजन विचारे, अविनाश जाधव बसून ठाण्याचा महाविकास आघाडीचा वचननामा जाहीर करणार आहेत. काय वाटतं, या वचननाम्याकडून कशी काय अपेक्षा आहे?
अहो, वचननामा म्हणजे काही असेल आम्ही ठेवलंच नाहीये ना काही विरोधकांना. भविष्यामध्ये काही योजना ज्या आहेत त्या सगळ्या योजना एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्यक्षात उतरवल्या आहे. माझ्या मतदारसंघात मी प्रत्यक्षात उतरवलं आहे, परंतु पुढल्या पंचवीस ते तीस वर्षाचं ठाणं कसं असेल आणि त्या ठाण्याच्या काय काय गरजा आहे त्या माध्यमातून एक इन्फ्रास्ट्रक्चर कसं डेव्हलप करता येईल अशा पद्धतीनं सगळ्या सुविधायुक्त ठाणं निर्माण करण्याचा शिंदे साहेबांचा प्रयत्न आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी तशी तयारी सुद्धा केलेली आहे, तसे प्रकल्प सुद्धा राबवले. पुढल्या दोन वर्षात ते सगळे प्रकल्प जवळजवळ पूर्ण होतील. त्यामुळे वचननामा आता खोटी आश्वासनं देण्यासाठी जर वचननामा तुम्ही जाहीर करण्यासाठी प्रेस कॉन्फरन्स करत असाल तर सर्वसामान्य जनता तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही.
दुसरा एक प्रश्न आहे तो म्हणजे अजूनही सेना वेगळा प्रचार करताना दिसते आणि भाजप वेगळा प्रचार करताना अनेक प्रभागांमध्ये दिसून येते. आता नेमकं
नाही, तसं बिलकुल नाही आहे. आज एकनाथ शिंदे साहेब अनेक प्रभागामध्ये स्वतः फिरणार आहेत आणि स्वतः फिरत असताना ते भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना आणि सगळ्या नेत्यांना घेऊन फिरणार. कालही ज्या ज्या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलं, पूर्वेश सरनाईक, निरंजन डावखरे, संजय केळकर सगळेजण प्रचारामध्ये सहभागी झाले होते आणि सगळ्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं. त्यामुळे प्रचारामध्ये आम्ही काही वेगवेगळे नाही आहोत. प्रचार आम्ही शिवसेना आणि भाजप एकत्रितरित्याच करणार आहोत. आमचे उमेदवार सुद्धा एकत्रितपणे कमळ आणि धनुष्यबाण घेऊनच प्रचाराला फिरतायत.
पण साहेब, कुठे थोडं अडचण होते का? कारण का मीरा रोडला तिकडे फक्त धनुष्यबाण आणि इकडे धनुष्यबाण आणि कमळ.
नाही, बघा, या ठिकाणी आमची प्रा प्रामाणिक इच्छा होती की मीरा जसं ठाण्याचं पॅटर्न आहे तसं कल्याणचं पॅटर्न आहे, जसं वसई विरारचं पॅटर्न आहे तसं मीरा रोडला व्हावं. पण मीरा रोड भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्या नेत्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून स्वतःची खाजगी मालमत्ता असं ते समजले असतील आणि जशी त्यांची सेव्हन इलेव्हन कंपनी आहे तशी भारतीय जनता पक्ष त्यांनी वेठीस जर धरला असेल तर ते चुकीचं आहे. वरिष्ठांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात कल्पना दिली होती, आदरणीय रवींद्र चव्हाण यांना सुद्धा कल्पना दिली होती की ज्या पद्धतीनं ठाण्याला युती झाली तशाच पद्धतीने मीरा भाईंदरला व्हावी. मी शेवटपर्यंत प्रयत्न केला, परंतु शेवटी रवींद्र चव्हाणांनी एक पत्र काढलं म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये गेलो, तिकडे त्यांनी मला बसून ठेवलं जवळजवळ पन्नास मिनिटं. त्यानंतर नरेंद्र मेहता आले आणि युतीची काही बोलणी केलेली नाही. दोन दिवसानंतर युती तोडली म्हणून त्यांनीच जाहीर केलं. आम्ही युतीसाठी शेवटपर्यंत प्रयत्न करत होतो. तुम्ही जर बघितलं तर ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघामध्ये एक नंबरमध्ये जवळजवळ आम्ही दोन उमेदवार दिले. एक तर आमच्या धनुष्यबाणावर दिला, दुसरा उमेदवार जो आहे तो कमळावर दिला. पाच नंबरमध्ये आम्ही धनुष्यबाणावर निवडून आलेला उमेदवार असताना सुद्धा आम्ही कमळाला ती जागा सोडली. आमचा सात नंबर हा धनुष्यबाण असताना सुद्धा आम्ही ती जागा कमळाला सोडली. अशी अशा परिस्थितीमध्ये महायुती व्हावी, महायुती टिकावी, भविष्यामध्ये एकत्रितपणे ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या केंद्रामध्ये आमचं सरकार आहे आणि आमचे मंत्री आहेत, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहे, मी तर त्यांचा परिवहन मंत्री आहे. असं असताना चांगलं वातावरण असताना तेच वातावरण मीरा भाईंदरमध्ये व्हावं यासाठी जर आम्ही प्रयत्न करत असेल आणि त्या प्रयत्नांना प्रतिसाद जर नरेंद्र मेहताकडनं मिळत नसेल तर निश्चितपणे महायुतीला ते घातक आहे. खरं तर त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं, परंतु हरकत नाही. आता त्यांच्यावर कारवाई पंधरा तारखेला पंधरा जानेवारीला मीरा भाईंदरमधीलच सर्वसामान्य जनता करेल आणि महायुतीऐवजी फक्त आणि फक्त शिवसेनेचा भगवा या मीरा भाईंदर महानगरपालिकेवर फडकेल आणि अबकी बार पन्नासचा नारा जो आहे तो आमचा पूर्ण करणार. कारण शेवटी आम्ही सुद्धा नरेंद्र मोदींनाच मानणारी लोक आहोत. आम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्याचा कारभार करत असताना खरं तर तिथं युती होणं अपेक्षित होतं, पण ठीक आहे, शेवटी शिवसेनेचा भगवा म्हणजे हिंदुत्वाचा भगवा हा महापालिकेवर फडकू आणि आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी युती वाजपेयींबरोबर केली होती, अडवाणीजींबरोबर केली होती, आमच्या प्रमोद महाजन बरोबर केली होती, ती युती आम्ही कायम ठेवू.
पण साहेब, हीच युती तुटायला हीच युती तुम्ही बरोबर म्हणता की युती तोडण्यासाठी ती त्या भागात नरेंद्र मेहता आणि रवींद्र चव्हाण जबाबदार आहेत. त्यांनी युती होऊन दिली नाही, त्यांच्या माणसाला.
नाही, नरेंद्र मेहतांनी, रवींद्र चव्हाणांनी सुद्धा प्रयत्न केले, देवेंद्रजींनी सुद्धा प्रयत्न केले, कारण मी दोघांशी बोललो होतो, दोघांनी त्यांना सांगितलं, परंतु शेवटी त्यांना मीरा भाईंदरची भाजप ही सेव्हन इलेव्हन कंपनी त्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करायची असेल तर त्यांनी जर युती तोडली असेल तर शेवटी सर्वसामान्य जनता त्यांना जागा दाखवेल. दोन हजार नऊ मध्ये त्यांना लोकांनी घरी बसवलं होतं, दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार एकोणीस मध्ये, तशाच पद्धतीनं दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा लोक त्यांच्या लोकांना घरी बसवेल आणि शिवसेनेचा महापौर त्या ठिकाणी विराजमान होईल.
नरेंद्र मेहता म्हणतात ते काँग्रेसची छुपी युती आहे मीरा भाईंदरमध्ये.
अहो, आमच्याबरोबर आम्ही तर काँग्रेस बरोबर पाच ठिकाणी लढतोय. म्हणजे काँग्रेसने जे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी उभे केले त्या प्रत्येक ठिकाणी आमचे उमेदवार आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या नावाखाली नरेंद्र मेहतांनी मात्र प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक बावीस मध्ये एम I एमच्या उमेदवाराबरोबर युती त्यांनी केलेली आहे. म्हणून लोक त्यांना मीरा भाईंदरला नरेंद्र मिया आता बोलायला लागलेले आहे. हे पहिल्यांदा घडलं. एम I am बरोबर तुम्ही युती करता आणि शिवसेना भाजपची जी एकदम पवित्र युती आहे ती नाकारता. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या येणाऱ्या सत्तेसाठी तुम्ही शिवसेनाला मित्रपक्षाला सोडून दिलं, परंतु त्या ठिकाणी एम I एमला जवळ केलं, हे दुर्दैव आहे.
पण भाईजान उल्लेख केला त्यांनी आपल्याला भाईजान.
बजरंगी भाईजान आहेच ना मी, मीरा भाईंदरचा बजरंगी भाईजान आहे आणि मीरा भाईंदरला या बजरंगी भाईजान जो आहे ना तो हनुमानाचा भक्त आहे, निस्सीम भक्त. शेपटीला बरोबर ज्या पद्धतीनं लंका दहन केलं, शेपटीला आग लावून मीरा भाईंदरच्या भ्रष्टाचाराची ही लंका आहे ही दहन करणार आहे प्रताप सरनाईक.
एक शेवटचा प्रश्न, राजन विचारे, अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली. मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा वापर केला जातोय आणि त्याचं केंद्रबिंदू हे साताऱ्यामध्ये आहेत आणि त्यातूनच एवढा मोठा पैसा या ठिकाणी येत आहे आणि ते जे बिनविरोध निवडून येतात ते जे उमेदवार त्या ठिकाणी आहेत, त्या उमेदवाराला विकला विकत घेतलं जात आहे असा देखील त्यांनी आरोप केला.
त्यांनी बघा कुठले आरोप करणं काय फार मोठी गोष्ट नाही आहे, परंतु राजन विचारेंनी एक गोष्ट या ठिकाणी दाखवावं आणि आमच्या नरेश म्हस्केंनी त्यांना आव्हान सुद्धा केलं होतं की लोकसभेला आम्ही त्यांची जागा त्यांना दाखवली, विधानसभेला त्यांची जागा आम्ही त्यांना दाखवली आणि <coughs> ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी असं कोणाचं नाव घेणार नाही, परंतु पराभूत केलं लोकसभेला, पराभूत केलं विधानसभेला आणि महापालिकेमध्ये सुद्धा त्यांच्या घरच्या उमेदवाराला शिवसेना पराभूत करेल, शिवसेना भाजपची युतीचीच त्या ठिकाणी उमेदवार निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे.